नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भातची दोन मार्चला पेपर संपले आहेत. एकूण पंधरा शिफ्टमध्ये पेपर झाले होते आणि कालच्या तारखेमध्ये तुमची पहिली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी तुमच्या लॉग इन I डीला उपलब्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स शीट अजूनपर्यंत डाउनलोड केली नसेल तर त्यांनी रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून तुम्ही तुम्हाला एकूण किती मार्क्स आले ते तुम्ही चेक करू शकता. ज्यांनी रिस्पॉन्स शीट डाउनलोड केलेली आहे तर त्यांनी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला सुद्धा रिस्पॉन्स शीट तुम्ही सेंड करू शकता किंवा तुमचे एकूण किती गुण आहेत तर ते गुण तुम्ही सेंड करू शकता. रात्रीपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांनी आपल्याला फॉलो करत होते त्यांनी त्यांचे जे काही मार्क्स आहेत ते संभाव्य मार्क्स त्यांनी त्यांच्या पहिल्या आन्सर कीनुसार जे मार्क्स आलेले आहेत तर ते मार्क्स शेअर केलेले आहेत. त्या मार्क्सच्या आधारे पेपरच्या पॅटर्ननुसार आपण पूर्ण पेपर ॲनालिसिस केलेला आहे. पूर्ण पेपरच्या पॅटर्ननुसार आणि एकूण जे विद्यार्थी स्पर्धक होते जवळपास टोटल शहाऐंशी हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे, तर त्यानुसार अंदाजित कट ऑफ किती असू शकतो या संदर्भाचा हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला एकूण किती मार्क्स मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर सर्वप्रथम या ठिकाणी पहा, अंदाजित कट ऑफ आपण पाहण्याच्या आधी एकूण किती पदासंदर्भाची पदभरतीची जाहिरात होती तर एकशे दोन पदासंदर्भाची ही जाहिरात होती. प्रत्येक कास्टनुसार तुम्हाला जागा पाहणं गरजेचं आहे आणि प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्हाला या ठिकाणी कट ऑफ किती असेल, संभाव्य कट ऑफ आपण पाहणार आहोत एकूण दोनशे गुणापैकी. तर यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी एकूण तेरा जागा होता, एकूण जागा, पण सर्वसाधारण जागा आठ होत्या. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण सहा जागा, विजा अच्या अंतर्गत तीन, भज बच्या अंतर्गत दोन, त्यानंतर भज क च्या अंतर्गत तीन, त्यानंतर भज ड च्या अंतर्गत एक, विमा प्रच्या अंतर्गत दोन जागा, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकोणीस, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण तेरा, आर्थिक दुर्बल घटकासाठी तेरा आणि अराखीव प्रवर्गासाठी एकूण सत्तावीस अशा प्रकारे एकशे दोन पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली होती. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपण सर्वप्रथम काय केले, एकूण किती जागा आहेत ते या ठिकाणी आपण संभाव्य पाहिले. जर तुम्ही आपले सर्व लेक्चर पाहिले असतील, अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट होती, आपण दररोज लाईव्ह लेक्चरसुद्धा घेत होतो. ज्यांनी ज्यांनी सर्व लेक्चर आपले पाहिले, आपली टेस्ट सिरीज घेतली तर त्यांना टेक्निकलमध्ये चाळीसपैकी पस्तीस प्रश्न या ठिकाणी त्यांचे ॲज it is बरोबर आले. त्यांनी आपल्याला आन्सर की सुद्धा शेअर केले. ज्यांना विश्वास नसेल तर त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सर्वांना ते आन्सर की सुद्धा या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करून देऊया. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी आपला चॅनलला फॉलो केले तर त्यांना शंभर टक्के आपल्या टेक्निकलमध्ये फायदा झालेला आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही आपले सर्व लेक्चर पाहिले नसेल तर सर्व लेक्चर पाहू शकता. आता सर्वात महत्त्वाचा एक विषय आहे की कट ऑफ ठरवण्याच्या आधी एकूण किती शिफ्टमध्ये पेपर झाला, म्हणजे टी सी एसनं हा तुमचा पेपर घेतला तर टी सी एस काय करते की एकूण पंधरा शिफ्टमध्ये हा तुमचा पेपर झाला. या ठिकाणी पहा, एकूण चौदा शिफ्टमध्ये तुमचा पेपर झाला आहे. तर चौदा शिफ्टमध्ये तुमचं प्रत्येक पेपर हा वेगवेगळा होता. म्हणजे पहिल्या तारखेचा पेपर सोपा होता असं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर दुसऱ्या बावीस तारखेला एकूण तीन शिफ्टमध्ये पेपर झाला. त्यानंतर तेवीस तारखेला तीन शिफ्टमध्ये पेपर झाला, सव्वीस तारखेला तीन शिफ्टमध्ये पेपर झाला आणि सत्तावीस तारखेला तीन शिफ्टमध्ये आणि दोन मार्चला एका शिफ्टमध्ये पेपर झाला. जसं जसं पेपर संपत होते, म्हणजे तेवीस तारीख असेल, सव्वीस तारीख असेल, सत्तावीस तारीख असेल, दोन तारीख असेल, तर या पॅटर्नचा परीक्षेचा जो काही पॅटर्न होता तो पॅटर्न चेंज झाला आणि प्रश्नाची काठिण्य पातळी या ठिकाणी वाढत गेली आणि त्यानुसार या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्याचं काठिण्य पातळी हार्ड होती किंवा सव्वीस सत्तावीस तारखेच्या विद्यार्थ्यांना जो पेपर हार्ड गेला, काठिण्य पातळी हार्ड होती, तर त्या विद्यार्थ्यांना निगेटिव्हमध्ये किंवा ज्या ठिकाणी जे काही नॉर्मलायझेशन होणार आहे तर नॉर्मलायझेशनमध्ये त्यांचा फायदा होऊ शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाचे आहे की परीक्षेच्या ऐनवेळी त्यांनी झिरो पॉईंट पाच निगेटिव्ह सिस्टीम आणली आणि या निगेटिव्ह सिस्टीमचा सुद्धा तुमच्या कट ऑफवर परिणाम होऊ शकतो. आता एकंदरीत कट ऑफ कसा असू शकतो, डिस्क्लेमर असेल, हा पूर्णपणे कट ऑफ हा अंदाजे आहे, यामध्ये कशाच प्रकारचा या ठिकाणी आपण फायनल आकडा नाही. ज्यावेळेस तुमची फायनल रिस्पॉन्स येईल त्यावेळेसुद्धा आपण चांगल्या प्रकारे कट ऑफचा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करूया. आणि तुम्हाला काय वाटते, म्हणजे तुम्हाला कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती कट ऑफ लावू शकतो तो सुद्धा तुम्ही अंदाजे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आपला हा कट ऑफ जे आपण आता तुम्हाला डिस्प्ले करणार आहे तो पूर्णपणे अंदाजित कट ऑफ असेल, त्यामुळे या ठिकाणी संभाव्य अंदाजित कट ऑफ या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर या ठिकाणी पहा, संभाव्य अंदाजित कट ऑफ कॅटेगरी वाईज या ठिकाणी आपण पाहणार आहेत. तर ओपन कॅटेगरीसाठी आपण जागा पाहिली होती की एकूण सत्तावीस जागा होत्या ओपन कॅटेगरीसाठी. तर ओपन कॅटेगरीसाठी झिरो पॉईंट पाच निगेटिव्ह सिस्टीम, शहाऐंशी हजार स्पर्धक, पेपरची काठिण्य पातळी आपण मीडियम धरले, एकूण दोनशे गुणाचा पेपर. तर या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठीचा कट ऑफ जो असेल तर माझ्या माहितीनुसार मला वाटतं की एकशे पंचावन्न ते एकशे साठच्या दरम्यान या ठिकाणी ओपन कास्ट कॅटेगरीचा कट ऑफ असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याला स्केअर माहिती शेअर केली तर त्या माहितीच्या आधारे, त्यानंतर जे काही एकूण विद्यार्थी स्पर्धक आहे तर त्या आधारे या ठिकाणी आपण हा कट ऑफ तयार केला एकशे पंचावन्न ते एकशे साठ. त्यानंतर इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सी कॅटेगरीसाठी एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न जर तुमचा स्कोर असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुमचा मेरिटमध्ये असाल अशा प्रकारचं तुम्हाला ग्राह्य धरणं गरजेचं आहे, अंदाजे असेल. त्यानंतर E W S S C B सीच्या अंतर्गत एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीसच्या विद्यार्थिनी या ठिकाणी कट ऑफमध्ये असतील. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी एकूण तेरा जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारण जागा एकूण नऊ आहेत. तर तशा प्रकारे एकशे तीस ते एकशे चाळीस ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स असतील तर ते या ठिकाणी स्पर्धेच्या जवळ असतील किंवा स्पर्धेमध्ये असतील. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण सहा जागा, एस टीसाठी तर एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यानचा या ठिकाणी कट ऑफ असू शकतो. त्यानंतर V J N T A B C D या ज्या जागा आहेत तर या जागेमध्ये अगदी कमी जागा आहे, जसे की दोन जागा, तीन जागा, तर त्यामुळे या ठिकाणी याचा जो कट ऑफ असेल हा कट ऑफ थोडा वर जाऊ शकतो, म्हणजे एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान या ठिकाणी जाऊ शकतो किंवा एकशे पस्तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान या ठिकाणी हा कट ऑफ जाऊ शकतो. त्यानंतर इकॉनॉमिकली वीकनेस सेक्शन म्हणजे ई डब्ल्यू एससाठी एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान हा कट ऑफ असू शकतो. म्हणजे ओपनच्या नंतर जर कट ऑफ कोणता असेल तर ई डब्ल्यू एसचा असेल एकशे चाळीस ते पन्नासच्या दरम्यान असू शकतो किंवा पाच दहा मार्क कमी जास्त होऊ शकतात. त्यानंतर दिव्यांग प्रवर्गासाठी एकशे दहा ते एकशे वीसचा हा कट ऑफ असू शकतो, एकच जागा आहे. त्यानंतर अनाथ प्रवर्गासाठी एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यानचा हा कट ऑफ असू शकतो. तर अशा प्रकारे हा संभाव्य कट ऑफ आहे. तुम्हाला नेमका कट ऑफ कसा वाटतो किंवा तुम्हाला वाटते की किती कट ऑफ लागू शकतो, आणि ही पहिली रिस्पॉन्स शीट आहे, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये अजूनसुद्धा बदल होऊ शकतात. सेकंड रिस्पॉन्स शीट ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमचे गुण वाढू शकतात, कमी होऊ शकतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर ज्यावेळेस तुमचं नॉर्मलायझेशन होईल आणि ज्यावेळेस तुमचा फायनल रिझल्ट येईल तर त्यावेळेसुद्धा तुमचे कमी अधिक गुण होऊ शकतात. दोन तारखेला ज्यांचा पेपर हार्ड होता आणि चौदा तारखेला ज्यांचा पेपर सोपा होता त्यांचे मार्क्स कमी होऊ शकतात आणि ज्यांचा पेपर हार्ड होता त्यांना मार्क्स या ठिकाणी वाढू शकतात. अशा प्रकारचा या ठिकाणी अंदाज गृहीत धरता अशा प्रकारचा एक कट ऑफ होऊ शकतो आणि हा कट ऑफ पूर्णपणे अंदाजित असेल, त्यामुळे आपण पहिल्यांदाच डिस्क्लेमर दिले. तुम्हाला काय वाटतं कट ऑफ किती लागू शकतो या संदर्भाचे डिटेल्समध्ये आपण व्हिडिओसुद्धा अपलोड करूया. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला रिस्पॉन्स शीट आपल्याला जर एखादी आदर्श रिस्पॉन्स शीट जर तुम्हाला हवी असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा तुमची रिस्पॉन्स शीटसुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि टेक्निकलचे जे चाळीस क्वेश्चन आहेत तर त्या चाळीस क्वेश्चन संदर्भात आपण सुद्धा पाहत आहोत की कोणते उत्तर चुकीचे त्यांनी दिलेले आहेत, त्यानुसार या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्शन घेता येईल. त्यामुळे तुम्ही रिस्पॉन्स शीट आपल्याला सेंड करा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.